आपल्या सेवा कालावधीत विविध कामकाजाच्या ठिकाणी केलेल्या उल्लेखनीय कामकाजाबद्दल पोलीस महासंचालक यांचे पदक दरवर्षी एक मे आणि सव्वीस जानेवारी प्रदान करण्यात येते. यावर्षी पोलीस आयुक्तालय नाशिक शहर पोलीस दलातील एक पोलीस निरीक्षक, एक पोलीस उपनिरीक्षक, तीन सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक, पंधरा पोलीस हवालदार आणि दोन पोलीस अंमलदार असे एकूण बावीस पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांना हे पदक प्रदान करण्यात आले. पोलीस निरीक्षक प्रकाश वसंतराव पवार, उपपोलीस निरीक्षक नारायणगिरी दगुगीर गोसावी, सहाय्यक उपपोलीस निरीक्षक विजय संतू लबडे, सहाय्यक उपपोलीस निरीक्षक विजय यशवंत कडाळे, सहाय्यक उपपोलीस निरीक्षक ललितकुमार संभाजी केदारे, पोलीस हवालदार बाळासाहेब कारभारी मुर्तडक, पोलीस हवालदार सुरेश साहेबराव सोनवणे, पोलीस हवालदार आशा श्रावण सोनवणे, पोलीस हवालदार काशीनाथ रघुनाथ बागुल, पोलीस हवालदार मनोहर दत्तू नांगरे, पोलीस हवालदार चंद्रकांत नामदेव गवळी, पोलीस हवालदार शरद तानाजी आहेर, पोलीस हवालदार अनिल गणपत लोंढे, पोलीस हवालदार नंदकुमार सूर्यभान नांदुर्डीकर, दत्तात्रय कारभारी खैरे, पोलीस हवालदार महेश वसंत साळुंके, पोलीस हवालदार कैलास पंढरनाथ महाले, पोलीस हवालदार किशोर संभाजी ठाकूर, पोलीस हवालदार महेश तुकाराम नांदुर्डीकर, पोलीस हवालदार विशाल दिनकर काठे, पोलीस हवालदार श्रीकांत भाऊसाहेब करपे, पोलीस हवालदार विशाल जयवंतराव जोशी. या पोलीस महासंचालक पदक विजेते पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांचा एक मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता पोलीस आयुक्त कार्यालयातील प्रांगणात संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या हस्ते प्रशस्तीपत्रक देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी सर्व इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडिया पत्रकार प्रतिनिधी उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.